नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या विद्यार्थ्यांचा पीसीबीचा ग्रुप झालेला नाहीये किंवा जे विद्यार्थी असे आहेत की त्यांचा क्वालिफाईंग ग्रुप मार्क त्यांचे आता पडलेले नाहीयेत, अशा विद्यार्थ्यांनी आता काय त्यांच्यापाशी सोल्युशन आहे या संदर्भातला आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की जे विद्यार्थी फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीमध्ये कॅटेगरीचा असेल तर त्यांना एकशे वीस मार्क हा क्वालिफाईंग ग्रुप क्रायटेरिया आहे आणि ओपन आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्यांच्यासाठी एकशे पन्नास मार्क हा क्वालिफाईंग ग्रुप क्रायटेरिया आहे. जर समजा तुम्ही हा क्रायटेरिया फुलफिल करत नसाल तर तुमच्याकडे आत्ता या ठिकाणी नीटचा रिझल्ट लागण्यासाठी एक दहा दिवस राहिलेले आहेत. तर या दहा दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या पशी काहीतरी ऑप्शन्स असणं गरजेचं आहे. तर ते ऑप्शन्स तुम्हाला कशा पद्धतीनं घेता येतील या संदर्भातला आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. सर्वप्रथम सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे विद्यार्थी फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीमध्ये वन ट्वेंटी कॅटेगरी आणि वन फिफ्टी फॉर ओपन आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये विद्यार्थ्यांनी मार्क पाडू शकले नाहीत तर त्यांच्याकडे सर्वप्रथम ऑप्शन असा असतो तो म्हणजे जे आपली महाराष्ट्र राज्य स्टेट महाराष्ट्र स्टेट बोर्ड पुणे या स्टेट बोर्डाची जी एक्झाम होत असते ट्वेल्थची, बारावीची, या एक्झाम नंतर विदिन पंधरा ते वीस दिवसामध्ये इम्प्रुव्हमेंट एक्झाम नावाची एक्झामचा फॉर्म या ठिकाणी निघतो. यामध्ये विद्यार्थी काय करू शकतात की ते इम्प्रुव्हमेंट एक्झामसाठी जाऊ शकतात. या इम्प्रुव्हमेंट एक्झाममध्ये गेल्यानंतर त्यांना physics, chemistry, mathematics or physics, chemistry, biology या विषयाची त्यांना इम्प्रुव्हमेंट एक्झामिनेशन देता येतील आणि हे एक्झाम दिल्यानंतर ते त्यांचा ग्रुप क्वालिफाय काय करू शकतात करू शकतात. आता इम्प्रुव्हमेंट एक्झामची माझ्या माहितीनुसार डेट निघून गेलेली आहे. तर आता विद्यार्थ्यांकडे सेकंड चान्स काय आहे? तर सेकंड चान्स आहे की लक्षात घ्या, नीट युजी दोन हजार पंचवीसचा फॉर्म भरत असताना तुमच्याकडे ज्या वेळेस तुम्हाला क्वालिफाईंग क्रायटेरिया या ठिकाणी विचारतात त्यावेळेस जे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे त्याच्यामध्ये ट्वेल्थ ऑर इक्विव्हॅलंट डिप्लोमा किंवा tenth or equivalent certificate or diploma असा ऑप्शन या ठिकाणी असतो. तर तसाच एक डिप्लोमा किंवा ट्वेल्थ इक्विव्हॅलंट डिग्री बोर्ड या संदर्भात आपण आज हा या ठिकाणी चर्चा करणार आहोत. म्हणजे N W S C board नावाचं एक बोर्ड असतं, त्याच्यामध्ये विद्यार्थी काय करू शकतात, बारावीसाठी रिअप्लाय करू शकतात. बारावीसाठी रिअप्लाय केल्यानंतर तो जो बोर्ड आहे तो बोर्ड हा equivalent to the S S C किंवा एच एस सी बोर्ड आहे तो आपला पुण्याचा, याच्या इक्विव्हॅलंट तो बोर्ड असतो. ह्या एक्झाम ह्या पेपर आता सध्या पुढच्या महिन्यामध्ये होणार आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना वाटते की त्यांना ह्याच वर्षी नीट युजी दोन हजार पंचवीस मध्ये काउन्सिलिंग राऊंडसाठी पार्टिसिपेट करायचं आहे पण त्यांचा ग्रुप बसत नाहीये, तर यांच्याकडे N W S C board नावाचा एक खूप छान ऑप्शन त्यांच्याकडे आता या ठिकाणी आहे. ह्या बोर्डची एक्झामिनेशन दिल्यानंतर तुम्हाला गॅरंटेड वन ट्वेंटी प्लस कॅटेगरीसाठी आणि ओपन आणि ईडब्ल्यू साठी एकशे पन्नास पेक्षा जास्त मार्क या ठिकाणी पडतात. सेम कंडिशन जे विद्यार्थी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या विषयामध्ये आहे पण त्यांना इंजिनिअरिंगसाठी ऍडमिशन घ्यायचं आहे, पण त्यांच्याकडे मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट त्यांनी त्यांच्या या पूर्ण वर्षामध्ये त्यांनी एक्झाम दिलेली नाहीये मॅथमॅटिक्सची किंवा त्यांच्या रिझल्टमध्ये मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट नाहीये, तर या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना पीसीबी बॅकग्राऊंडवरनं इंजिनिअरिंगसाठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा एन डब्ल्यू एस सी बोर्डचा एक ऑप्शन खूप छान आहे. त्याच्यामधून तुम्ही काय करू शकता, एक्झाम देऊ शकता. एक्झाम संदर्भात सर्व माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल केल्यानंतर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. या कॉलेजची फीज, या कॉलेजमध्ये तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी काय लागतं आणि अर्जंटमध्ये हे तुम्हाला कशा पद्धतीने एक्झाम देता येईल या संदर्भात सर्व माहिती आपण तुम्हाला पर्सनली देणार आहोत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना without any N W S C board examination या S S C examination, H S C examination याच्यामध्ये मॅथमॅटिक्स जर त्यांचा नसेल आणि मॅथमॅटिक्स नसून देखील त्यांना BTech computer, BTech A I M L, BTech computer सायन्समध्ये डेटा सायन्स, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी अशा प्रोग्राममध्ये जर त्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप साऱ्या कॉलेजचं ऑप्शन आहे ज्याच्यामध्ये त्यांना मॅथमॅटिक्सच्या बेसिसवर न ऍडमिशन मिळता बायोलॉजीच्या बेसिसवर सुद्धा त्यांना ऍडमिशन मिळू शकतं. त्याच्यासाठी त्यांना नंतर ते विद्यापीठ काय करतात, त्यांच्यासाठी separate improvement for mathematics examination नावाचे एक्झामिनेशन घेतात. हे एक्झामिनेशन नंतर तुम्ही काय करू शकता, त्या ठिकाणी तुम्ही तुमचं ऍडमिशन या ठिकाणी घेऊ शकता. आशा करतो सगळ्यांना आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर सर्व विद्यार्थ्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता आपली पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सामील होण्यासाठी वरील दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे, जेणेकरून तुमचा नीटचा असेल किंवा इंजिनिअरिंगचा असेल कॉलेज, नीटची एक्झाम, सीईटीची एक्झाम दिल्यापासून तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत सर्व मार्गदर्शन आपण आपल्या ब्राईट फ्युचर मेकर्स मार्फत करतो. मी प्राध्यापक अभिषेक पाटील या ठिकाणी थांबतो. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.